Vita Kranti news Marathi यांना प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दत्तात्रय मल्लेश मैत्री उर्फ बंडा आचारी. आमच्याकडे शुभकार्यास आचारी मिळेल. केटरिंग मॅनेजमेंट, जेवणाच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. Mobile number 9850488901. Subscribe करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना क्रांतीचे पुरस्कार. क्रांती न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नामवंतांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. GD Bapu Lad क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड, क्रांतिसिंह नाना पाटील संकुलाचे संघटक ॲडव्होकेट सुभाषबापू पाटील, माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार वितरण करण्यात आले. सज्जलताई मोरे, राजश्री शितोळे, रेखा पवार, डॉक्टर अशोक लवटे, सुनील भाऊ तोरणे, विठ्ठल रुक्मिणी गोशाळेचे आप्पासाहेब जाधव, लालासाहेब चंद्र तथा LC Mohite sir, Shailaja Bhingardeve, Pratibha Katkar, मातृसेवा सेवाभावी संस्था चिंचवडचे डॉक्टर सुभाषचंद्र गोडसे, प्रियांका बनकर, दत्तात्रय खताळ महाराज, अश्विन बसावे, सुरेखाताई गवळी, प्राध्यापक शिवाजी वरुडे, राणी पुणेकर, रुपाली गाडवे, रेहाना ढालाई, विष्णू रोकडे, कवी विठ्ठल भागवत, समीर कसाई, राहुल पाटील, ममता पवार, तानाजी जाधव, अथर्व गायकवाड व छावा सायकलिंग फिटनेस क्लब यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ या स्वरूपातील पुरस्कार प्रदान करण्यात आले. स्वागत विनय पेटकर यांनी केले. प्रास्ताविक गजानन बाबर यांनी केले. सूत्रसंचालन शैला बाबर यांनी केले. आभार गजानन गायकवाड यांनी मानले. संदेश सुनील शहा, लक्ष्मण तात्या पाटील, सिकंदर ढालाई, ज्योतिराम बसागरे, दयानंद बनसोडे, दत्तात्रय दिवटे, शिवाजी माळी यांनी संयोजनासाठी सहकार्य केले. यावेळी माजी नगराध्यक्ष नंदकुमार पाटील, पार्श्वनाथ पतसंस्थेचे अध्यक्ष विलासभाई शहा, संचालक सुनीलभाई शहा, प्राध्यापक पांडुरंग शितोळे, समर्पण फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर ॲडव्होकेट शीतलताई बाबर, सुभाष भिंगारदेवे, रघुराज मेटकरी, रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव, मदन गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. संजय सागर, आसिफ अली शिकलगार, विवेकानंद कुंभार, विजय तारळेकर, सिकंदर ढालाई, महेश फासे, उदय दीक्षित, पंढरीनाथ कारंडे यांनी संयोजन केले. क्रांती न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ प्रमिला सतीशचंद्र चौगुले, वसंतनगर, सांगली. काव्यसंग्रह माझिया मनाचिया. राज्यस्तरीय कलारत्न पुरस्कार प्राप्त आदर्श महिला व्यक्तिमत्व. तसेच सौ राजश्री उदय कुलकर्णी, लेखिका, वसंतनगर, सांगली, काव्यरत्न पुरस्कार प्राप्त कवयित्री. अशोक भीमराव रास्ते, करंजे, सांगली, कथा, कादंबरी, नाटककार, अभिनेता, कवी, सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक.